हॅलो हा हॅलो अगं मी ऐकले तू नापात झालीस हो ना अगं मी तरी तुला म्हणलं होतं माझ्यासारखा अभ्यास कर तू कसं करायचं रे अभ्यास हे बघ मी तुला आता सांगतो मी कसा अभ्यास करायचो मी ना अगरबत्ती पेटून तिच्या उजेडाखाली अभ्यास करायचो अरे <laughs> <बस थार>, तुला काय मी काय फेकणारा वाटायला काय हा मग जरा कमी शकत जावा हे बघ तुझ्या आणि तुझ्या पप्पाच्या माहितीसाठी सांगतो जावा मोदी साहेबांची चहाची टपरी होती का अगं तिथं मी भिड्या विकल्यात होतं बोलतो रे फोटो बोलायची सवय नाही मला अगं मी सायकलीत पेट्रोल टाकून पुण्याला गेलेला माणूस आहे आणि मी कशाला फोटो बोलू की भिकार्या तू काय भिकारी समजलीस काय मला हो हे बघ तुझ्या माहितीसाठी सांगतो कालच मी बांधावर तर काँग्रेस विकून फॉर्च्युनर घेतली आता तू <laughs> हसू नको खरंच बांधावर तर काँग्रेस विकून मी फॉर्च्युनर घेतली आणि त्या फॉर्च्युनरच्या टायर वरती आमचं कुत्र मुतलं म्हणून मी तीच फॉर्च्युनर माझ्या गड्याला दिली आज काय पण काय पण काय पण नाही ग तुला माहित नसेल तर सांगतो अंबानी सुद्धा मला ओळखतंय मला नाही तुझ्या विश्वास ना तुझ्या गोष्टीवर विश्वास नाही अगं कालच माझ्या पोटात मळत होतं म्हणून मी त्यांच्या बाथरूम मध्ये जाऊन आलोय अंबानीच्या काल अरे बाथ किती फेकतोस तू तुला काय मी फेकणारा वाटवलं का